नमस्कार मित्रांनो, मी संतोष स्वागत करत आहे RS Safarnama या चॅनलवर. हे आहेत आमच्या ऑफिसचे फ्रेंड्स. आम्ही एवढे खुश असण्याचे कारण म्हणजे आम्हा मजदुरांना असलेली सॅटर्डे संडे सुट्टी. मग काय, आम्ही फ्रायडे रात्री लगेच gujratमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे जाण्याचा प्लॅन केला. मुंबई टू gujrat सर्वांना बाईकवर शक्य नव्हते म्हणून दोन कारही सोबत होत्या. प्रवासादरम्यान मध्यरात्री एका टपरीवर चहा पिण्यासाठी थांबलो व पुन्हा प्रवास सुरू केला. 400 किलोमीटर प्रवास करून आम्ही पोहोचलो gujratमधील गरुडेश्वर या गावात. गेस्ट हाऊसचे लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मित्रांनो, मी व्लॉगिंगच्या तयारीत नव्हतो म्हणून मी राईडची व्हिडिओ शूट केली नाही. गेस्ट हाऊसपासून स्टॅच्यू ऑफ युनिटी 10 किलोमीटर आहे. gujratची गरमी ही मुंबईपेक्षाही खूप भयंकर. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या 6 किलोमीटर अगोदर आपल्याला तिकीट घर व पार्किंग एरिया लागतो. तिकीट काढून झाल्यावर आम्ही बससाठी रांगेत उभा राहिलो. मित्रांनो, या बसचे भाडेही आपण काढलेल्या तिकिटात समाविष्ट असते. बसमधून आपल्याला लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची भव्य अशी मूर्ती दिसते. उंच डोंगर रांग, त्यात नदीपात्रात भव्य ही मूर्ती बघण्यास आश्चर्यजनक वाटते. बसमधून उतरल्यावर आपल्याला पहिले असे दृश्य दिसते. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या परिसरात फिरण्यासाठी इलेक्ट्रिक रिक्षा आहेत. चालकही महिला आहेत. आतमध्ये आल्यावर आपल्याला दोन्ही बाजूनी मजबूत टेंट पाहायला मिळतात. त्यामध्ये वॉकिंग एस्केलेटर आहेत. ही आहे नर्मदा नदी. नर्मदा नदी सातपुडा आणि विंध्या पर्वतरांगांमधून वाहते. स्टॅच्यू ऑफ युनिटी हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. याची उंची 182 मीटर आहे. हा पुतळा साधू बेटावर स्थित आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी 45 महिन्यात 24,000 टन लोखंडाने बांधण्यात आली. हा पुतळा 20,000 चौरस मीटर क्षेत्रात पसरलेला आहे. सरदार पटेल यांचा पुतळा बनवण्यासाठी 2,989 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत.
जसजसे आम्ही पुतळ्याजवळ जातो तसतशी त्याची भव्यता दिसून येत आहे. पुतळ्याच्या पायापर्यंत जाण्यासाठी स्वयंचलित शिडीही आहे. जेव्हा आम्ही पायथ्याशी पोहोचलो तेथील दृश्य बघून एकदम थक्क झालो. पुतळ्याच्या पायाचा अंगठाही आपल्यापेक्षा दुप्पटीने उंच आहे. एवढा महाकाय विशाल पुतळा प्रथम बघत आहे.
मित्रांनो, पैसा वसूल ट्रिप आहे, पैसा वसूल ट्रिप, जबरदस्त. हे बघा, पाय बघा किती मोठा आहे.
मित्रांनो, या पुतळ्याच्या आतमध्ये जाण्याची सोयही आहे. लिफ्टचा वापर करून आपण वरपर्यंत जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथेच संपत आहे. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.